नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्यांचा असूड. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले 1827 किंवा 28 नोव्हेंबर ते 1890. मराठी विश्वकोशावरून साभार. महाराष्ट्रातील समाजसुधारकांच्या पहिल्या पिढीतील श्रेष्ठ समाजसुधारक आणि विशेषतः समाजातील श्रमजीवी वर्गाच्या शोषणाची व सामाजिक दास्यांची मीमांसा करणारा क्रांतिकारक विचारवंत. सावतामाळी समाजातील गोविंदराव शेटीबा फुले आणि चिमणाबाई या दाम्पत्यांचे ज्योतिराव हे दुसरे अपत्य. मूळचे गोऱ्हे हे उपनाव बदलून फुलांच्या धंद्यांमध्ये फुले हे नाव पडले. ज्योतिरावांच्या लहानपणीच त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांच्या पालनपोषणाचा सर्व भार वडिलांवर पडला. ज्योतिरावांना इंग्रजी शिक्षणाचा वेध लागला होता. त्यात अनेक अडचणी आल्या तरी शालांत परीक्षेइतके इंग्रजी शिक्षण त्यांनी पुरे केले. इंग्रजीतील उच्च दर्जाचे ग्रंथ समजण्याची पात्रता तसेच इंग्रजीत लेखन करण्याची क्षमताही त्यांनी प्राप्त करून घेतली. बौद्धिक शिक्षणाबरोबरच शारीरिक शिक्षणही घेतले. लहुजीबुवा मांग यांच्यापाशी दांडपट्टा शिकले. मल्लविद्या संपादन केली. शिक्षण पुरे केल्यावर 1840मध्ये ज्योतिरावांचा विवाह सातारा जिल्ह्यातील शिरवळपासून 5 किलोमीटरवर असलेल्या नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्री हिच्याशी झाला. सावित्रीबाईचे शिक्षण ज्योतिरावांनीच पुरे केले. त्या स्वयंस्फूर्तीने ज्योतिबारावांच्या समाजसुधारणेच्या आणि लोकशिक्षणाच्या कार्यात जन्मभर सहभागी झाल्या. शालेय शिक्षण चालू असताना ज्योतिरावांनी अनेक मित्र मिळविले. सदाशिव बल्लाळ गावंडे, सखाराम यशवंत परांजपे, मोरोपंत विठ्ठल वाळवेकर इत्यादी मित्र शेवटपर्यंत ज्योतिरावांना सामाजिक सुधारणेच्या चळवळीतही सहकारी म्हणून चिटकून राहिले. जगाचा, पश्चिम देशांचा व विशेषतः भारताचा प्राचीन अर्वाचीन इतिहास त्यांनी इंग्रजीमधून वाचला आणि सखोलपणे त्यावर मनन केले. अमेरिकन राज्यक्रांतीच्या इतिहासाची त्यांच्या मनावर खोल छाप पडली. The rights of man 1791 ते 92 या टॉमस पेन 1737 ते 1809 याच्या ग्रंथाची त्यांनी अनेक पारायणे केली. मानवी समतेचा आणि स्वातंत्र्याचा ध्येयवाद आत्मसात केला. या तत्वांच्या आधारे ते भारतीय समाजाचे, विशेषतः हिंदू समाजाचे उत्कृष्ट चिंतन करू शकले.
संस्कृत ग्रंथही त्यांनी वाचले. वेद, स्मृती, पुराणे यांच्यातील कथांचा अभ्यास केला. अश्वघोषाच्या नावावर प्रसिद्ध असलेले वज्रसूची हे उपनिषद त्यांना फार आवडले. त्यात अनेक ब्राह्मण ऋषीमुनींचे कुळ हे ब्राह्मण नव्हते असे सांगितले आहे. जातिभेद हा खोटा आहे हे तत्त्व स्पष्ट रीतीने मांडले आहे. कबीराच्या बीजक ग्रंथातील विप्रमती या प्रकरणाचा त्यांच्या विचारसरणीवर प्रभाव पडला. त्यांनी एका ठिकाणी स्वतःचा कबीर साधूच्या पंथाचा असा निर्देश केला आहे. अशा चिंतन मननाने त्यांची भारतीय समाजक्रांतीची विचारसरणी तयार झाली. जगातील क्रांतिकारकांच्या नेत्यांमध्ये शोषित समाजातून पुढे आलेले यांच्यासारखे नेते फार थोडे. कार्ल मार्क्स, लेनिन इत्यादी धर्मवर्गीय नेते कामगार क्रांतीचे पुरस्कर्ते झाले. फुले, आंबेडकर हे शोषित समाजातून निर्माण झाले हे त्यांचे वैशिष्ट्य होय. ज्योतिरावांनी आपल्या विचारांचा एक सुबोध व सुंदर सूत्रबद्ध सारांश सांगितला आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. त्यांनी हा निष्कर्ष शेतकऱ्यांचा आसूड 1883 मध्ये प्रारंभी सांगितला आहे. त्यांच्या सगळ्या सत्यशोधक चळवळीचा भावार्थ यात आला आहे. प्रचलित हिंदू धर्मसंस्था, यावर आधारलेली हिंदूची समाजरचना व ब्रिटिशांच्या शासनसंस्था या सर्वांचा समुचित परिणाम म्हणजे शूद्र शेतकऱ्यांचे आणि दलितांचे सध्या दिसणारे अपार दैन्य होय. या दैन्य अवस्थेतून बाहेर पडण्याकरिता त्यांनी लोकशिक्षण हाच मुख्य उपाय होय असे ठरविले. अज्ञानग्रस्त शूद्र, अतिशूद्र जसे ब्राह्मणादी वरिष्ठ वर्गाच्या दास्यात खितपत पडले आहेत, त्याचप्रमाणे स्त्री जात देखील पुरुष वर्गाच्या दास्यात युगानुयुगे सापडली आहे. हे लक्षात घेऊन ज्योतिरावांनी मुलींसाठी एक शाळा स्थापन केली 1848. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांनी याच शाळेत अध्यापनाचे कार्य सुरू केले. ब्राह्मण समाजासह सर्वच समाज स्त्री शिक्षणाच्या विरोधी होता. जातीभेदाची आणि पवित्र रूढींची बंधने अंधश्रद्धेने पाळीत होता. त्यास फार थोडे अपवाद होते. समाजसुधारकांना स्वतःचे कुटुंब, स्वतःची जात जमात आणि एकंदरीत सर्व समाज विरोध करीत आणि वाळीत टाकीत.
जातिबहिष्काराचे असह्य असे दडपण क्रियावान समाजसुधारकांना सोसावे लागे. जिवलग नातेवाईकांचा विरोध होत असे. उदाहरणार्थ ज्योतिरावांचे वडील गोविंदराव यांनी मुलगा व सून यांना घराबाहेर काढले आणि खुद्द माळी समाजाने नाना प्रकारे अवहेलना चालू केली. या सर्व प्रतिकूल परिस्थितीला धैर्याने तोंड देऊन ज्योतिराव व सावित्रीबाई यांची समाजसुधारणेच्या क्षेत्रात आगेकूच सुरूच राहिली. नंतर रास्तापेठेत व वेताळपेठेत आणखी दोन शाळा काढल्या. 1851. अस्पृश्यांसाठी शाळा काढली. या त्यांच्या प्रयत्नांना तत्कालीन मोठमोठ्या विचारवंत समाजसुधारकांचा आणि राज्यकर्त्यांचाही पाठिंबा मिळत राहिला. 1852मध्ये सरकारी विद्याखात्याकडून मेजर कँडी यांच्या अध्यक्षतेखाली ज्योतिरावांच्या शिक्षणकार्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळचे सर्वच भारतीय समाजसुधारक हे स्त्रियांच्या दास्यातून आणि दुःस्थितीतून सोडवणूक करण्याकरिता प्रयत्नशील झाले होते. हिंदूंच्या उच्च जातींमध्ये विधवाविवाह निषिद्ध मानला होता. बालपणी आणि वारंवार उद्भवणाऱ्या प्राणघातक साथींच्या रोगांमुळे पतिनिधन होऊन तरुणपणीच वैधव्य आलेल्यांची संख्या मोठी होती. केशवपन केल्याशिवाय विधवा ही अपवित्र मानली जात होती. समाजाची आणि कुटुंबाची त्यांच्यावर करडी नजर असे. बाल व तरुण विधवांचा प्रश्न सोडविण्याकरिता पुनर्विवाहाची चळवळ सुधारकांनी सुरू केली. या चळवळीला ज्योतिरावांचा पूर्ण सक्रिय पाठिंबा होता. तारुण्यकाली स्वाभाविकपणे वासनेला बळी पडलेल्या विधवांची फार विटंबना होत होती. गर्भपाताचे प्रयत्न होत. जन्मलेल्या बालकांची हत्याही होई. त्यांना संरक्षण देण्यासाठी फुल्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. 1863. या गृहात अशा स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय केली होती. ज्योतिरावांनी पुढे जो यशवंत नावाचा मुलगा दत्तक म्हणून घेतला तो काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेचा मुलगा होता. विधवांच्या केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून त्यांनी चळवळ उभी केली व त्याकरता न्हाव्यांचा संपही घडवून आणला. अस्पृश्य व दलितांच्या प्रश्नालाही त्यांनी तितक्याच मनस्वीपणे चालना दिली. अस्पृश्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही एक अत्यंत गंभीर अशी कायमची समस्या लक्षात घेऊन आपल्या वाड्यातील पाण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी खुला केला. महाराष्ट्रातील तत्कालीन भिन्न मतांच्या व विचारसरणीच्या समाजसुधारकांच्या विविध कार्यक्रमांमध्ये ज्योतिरावांचा सहभाग नेहमीच असे. उदाहरणार्थ आर्य समाजाचे संस्थापक स्वामी रामानंद सरस्वती 1824 ते 83 यांची पुणे येथे महादेव गोविंद रानडे 1842 ते 1910 प्रभृती सुधारकांनी मिरवणूक काढली. त्यांचे पुढारीपण ज्योतिरावांनी केले.
उलट जीर्णमतवादी रूढिनिष्ठांनी या मिरवणुकीची थट्टा व विडंबन करण्याकरिता गर्दभानंदाची दिंडी सुरू केली. 1875. फुले हे 1876 ते 82 या कालावधीत पुणे नगरपालिकेचे सदस्य होते. समाजाच्या मौलिक परिवर्तनाकरिता समाजरचनेतील धर्मभेदमूलक विद्वेष, जातिभेदमूलक उच्चनीचभाव, स्त्रीदास्य, हिंदू धर्मसंस्थेतील मूर्तिपूजा, संस्कृत भाषेतील कर्मकांड इत्यादी गोष्टींचे उच्चाटन करून समताप्रधान समाज निर्माण करण्याकरिता व अंधश्रद्धेचे निर्मूलन करून वैचारिक क्रांती करण्याकरिता सत्यशोधक समाजाची स्थापना 1873मध्ये फुले यांनी केली. या सत्यशोधक समाजाचे सर्व धर्मांचे व जातींचे नागरिक सदस्य व्हावेत अशी योजना केली होती. फुले यांनी मौलिक आणि प्रासंगिक असे दोन्ही प्रकारचे लेखन करून पुस्तके आणि पुस्तिका प्रसिद्ध केल्या. त्यावेळच्या महाराष्ट्राच्या ग्रामीण व नागरी अशा दोन्ही प्रकारच्या सामाजिक जीवनात ब्राह्मणांचे धार्मिक आणि प्रशासकीय वर्चस्व होते. धार्मिक आणि प्रशासकीय वर्चस्वाच्या मार्गाने बहुजन समाजाची पिळवणूक चालली होती. परंपरागत हिंदू धर्माच्या चौकटीच्या पगडीत सर्व समाज सापडला होता. या हिंदू धर्माच्या पारलौकिक विचारसरणीचा प्रवर्तक व समर्थक वर्ग म्हणजे ब्राह्मण वर्ग होय. बहुजन समाजावर ब्राह्मणांनी लादलेली ही मानसिक गुलामगिरी स्पष्ट करण्याकरिता ब्राह्मणांचे कसब 1869, गुलामगिरी 1873, सत्सार अंक 1 व 2 1885 इत्यादी निबंध लिहिले. या निबंधामधून पुराणातील अवतारांच्या कथांचा ऐतिहासिक दृष्टीने उलगडा करण्याचा प्रयत्न केला आहे. आर्य ब्राह्मण हे मूळचे इराणचे. त्यांनी भारत जिंकला आणि येथल्या तथाकथित शूद्रातिशूद्र शूर जमातींना जिंकून त्यांना धार्मिक कर्मकांडाच्या जाळ्यात अडकवून त्यांचे सामाजिक व आर्थिक शोषण केले व ते आतापर्यंत चालू राहिले असा भावार्थ काढला आहे. श्रमिक बहुजन समाजाच्या आर्थिक अवनतीचे उत्कृष्ट चित्र शेतकऱ्याचा आसूड या विस्तृत निबंधामध्ये फुले यांनी रेखाटले आहे. ही शेतीच्या आर्थिक दुरवस्थेची समस्या अजूनही स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 32 वर्ष होऊन गेली तरी सुटलेली नाही. या निबंधामध्ये भारतीय ग्रामोद्योग आणि कुटीरोद्योग ब्रिटिश साम्राज्यशाहीच्या आर्थिक धोरणाने कसे ढासळले आहेत याचेही हृदयविदारक वर्णन केलेले आहे. शेतीचा धंदा आधुनिक तंत्रविज्ञानावर उभारावा आणि ग्रामीण उद्योगांना आधुनिक तंत्रविद्येचा आधार द्यावा अशी उपाययोजना फुले यांनी या निबंधात सुचविली आहे. सुमारे 100 वर्षापूर्वी लिहिलेला हा विचार आजच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही बऱ्याच प्रमाणात लागू पडतो, ही गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक या निबंधात मृत्यूनंतर प्रसिद्ध 1891 फुले यांनी आपल्या समग्र विचारांचे सार असलेल्या विश्वकुटुंबवादाची सुसंगत मांडणी केली आहे. हा निबंध लिहीत असताना त्यांना पक्षाघात झाला होता. अशा विकलांग अवस्थेत त्यांनी हा निबंध लिहून पुरा केला. यात स्वातंत्र्य, समता व बंधुभाव या मूलभूत मानवी मूल्यांच्या आधारावर समाजरचना कशी असावी हे सांगितले आहे. ज्या तत्त्वांच्या आधारावर अमेरिकन राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती झाली तीच तत्त्वे या पुस्तकात भारतीय समाजरचनेच्या संदर्भात मांडली आहेत. यात सांगितलेला सत्यधर्म हा युटोपियाच होय. जगातल्या मोठमोठ्या सामाजिक व राजकीय क्रांत्या युटोपियन ध्येयवादाने प्रेरित झालेल्या दिसतात. फुले म्हणतात, स्त्री अथवा पुरुष जे एकंदर सर्व गावच्या, प्रांताच्या, देशाच्या व खंडाच्या संबंधाने अथवा कोणत्याही धर्मातील मतांच्या संबंधाने कोणत्याच प्रकारची आवड निवड न करणारे, या सर्व स्त्री पुरुषांनी या भूगोलावर आपले एक कुटुंब समजून एकमताने, एकजुटीने एकमेकांशी सत्यवर्तन करून वागावे. इतकेच काय, एकाच घरात बौद्धधर्मी बायको, ख्रिस्तीधर्मी नवरा, इस्लामधर्मी कन्या व सार्वजनिक सत्यधर्मी पुत्र यांना प्रेमाने नांदायला लावीत तोच खरा धर्म. त्यात आर्थिक समता सूचित केली आहे आणि सर्वधर्मी समभाव स्वच्छ रीतीने मांडलेला आहे. फुले यांनी अखंडादी काव्यरचना 1869 केली आहे आणि काही काव्यरचना सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकामध्येही अखेरीस घातली आहे. या निर्मात्याने केलेल्या विश्वरचनेबद्दल जिव्हाळा प्रकट झाला आहे. शब्दकळा रसाळ आहे. ज्योतिराव फुले यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई 1831 ते 97 यांनी अनन्य भावाने आयुष्यभर सहकार्य दिले. स्त्री मुक्ती आंदोलनाची महाराष्ट्रातील पहिली अग्रणी म्हणून महाराष्ट्राचा आधुनिक इतिहास त्यांची दखल जरूर घेईल. ज्योतिरावांची सगळी विचारसरणी त्यांनी आत्मसात केली होती. ज्योतिरावांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाच्या आंदोलनाची धुरा त्यांनी वाहिली. त्यांनी काव्यरचनाही केली आहे. काव्यफुले 1854, मातुश्री सावित्रीबाई भाषणे व गाणी 1891, बावनकशी सुबोध रत्नाकर 1892, ज्योतिबांची भाषणे 1 ते 4 संपा इत्यादी त्यांचे उपलब्ध साहित्य आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खेचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
असे हे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले, 1827 ते 28 नोव्हेंबर ते 1890. पुढील कहाणी ऐकण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.